नमस्कार शेतकरी मित्रांनो, mahiti सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महिलांना शेती मालमत्तेत सहहक्क मिळावा यासाठी राज्य शासनानं सुरू केलेली Laxmi Mukti Yojana प्रभावीपणे राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पती स्वतःच्या नावावर असलेल्या शेतजमिनीच्या 7/12 उतार्यावर पत्नीचे नाव सहहिस्सेदार म्हणून नोंदवू शकतो. तर आज आपण शासनाच्या लक्ष्मी मुक्ती योजना या नवीन योजनेविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. माहिती आवडली तर आपल्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन योजनांची माहिती या चॅनलवर देत असतो. शासनाच्या लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत महिलांना शेती मालमत्तेत सहहक्क मिळावा यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे शासनाच्या 100 दिवसाच्या विशेष कृती कार्यक्रमात लक्ष्मी मुक्ती योजनेलाही स्थान देण्यात आले आहे. महिलांना शेती मालमत्तेतील सहभागासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी पतीने तलाठी कार्यालयात अर्ज सादर करावा लागतो. त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. तलाठी किंवा संबंधित महसूल अधिकारी अर्जाची तपासणी करून सर्व काही योग्य आढळल्यास पत्नीचे नाव सहहिस्सेदार म्हणून नोंदविले जाते. या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची प्रक्रिया थोडक्यात समजून घेऊ. प्रथमतः पतीने तलाठी कार्यालयात पत्नीचे नाव सहहिस्सेदार म्हणून नोंदविण्यासाठी अर्ज सादर करावा. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे ती म्हणजे विवाह प्रमाणपत्र, 7/12 उतार्याची प्रत आणि इतर आवश्यक कागदपत्रे जोडावीत. अर्ज प्राप्त झाल्यानंतर तलाठी किंवा संबंधित महसूल अधिकारी अर्जाची तपासणी करतील आणि सर्व कागदपत्रे योग्य असल्यास पत्नीचे नाव 7/12 उतार्यावर सहहिस्सेदार म्हणून नोंदवले जाईल. लक्ष्मी मुक्ती योजनेप्रकरणी ज्या खातेदार शेतकऱ्यांना त्यांच्या पत्नीचे नाव 7/12वरती दाखल करावायचे आहे त्यांनी त्वरित तलाठी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन ग्राम महसूल अधिकारी यांनी केले आहे. तुम्हाला या योजनेविषयी काय वाटतं याबद्दल तुमचे मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपल्या mahiti seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.